विद्या नाही, ती घेण्याची गोडीही नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावाच्या खंडोजी नेवसे पाटलांची मालेक. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लगीन झालं. नंतर हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो माणूस काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उमरा वलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील माणसं बरी. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रसार हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या एक ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman is a first, because if a woman educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसे वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad mister Phule. झालं, ते घरी आले अन माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आले अन मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. अन झाला सुरू माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, हाच माझा ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले अन म्या काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली. त्यातील मी पहिली शिक्षिका अन मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं वागलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं वागलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू केली. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणाचा धर्म बुडतो? इतका टकला दोस्त का हा धर्म? माणसासाठी धर्म असतो की धर्मासाठी माणूस. शाळेत जाताना माझ्यावर चिखल फेकलं, मी सहन केलं. शेण फेकलं तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि तेवढ्यातच एक माणूस समोर येऊन मला म्हणतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहिती नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानाच्या पत्नी आहोत ना. अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली लावली अन सुनावलं, आज आलायस, थोबाड फुटले, पण उद्या मात्र जर पुन्हा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल.
स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं? अहो, तिचा नवरा मरलाय तर तिचा काय दोष? यावरच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशनं सुरू केली, सतीबंदी सुद्धा बंद केली. आणि अशातच आम्ही विधवा महिला काशीबाई हिचा मुलगा म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु पावलांनी आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. काखेत गाठी येऊन लोक धडाधडा मरू लागली. आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायची आहेत. यशवंतानं हॉस्पिटल काढली. त्यात आम्ही प्रत्येक रुग्णांचा उपचार करत होतो. पण प्लेग हा एक संसर्गजन्य रोग होता, तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण म्हणे आम्ही जगलोयच या समाजासाठीच ना. जर मरण पत्करावं लागलं तर हे मरणा तुझं स्वागत आहे. सावित्रीची सावित्रीबाई झाली. अन बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. आम्ही सतीप्रथा, केशवपण यावर काम केलं, कारण आनंद होता तो आयाबाईंना शिकवण्याचाच ना. म्हणूनच म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण कारण जर एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा राहतो, पण जर एक मुलगी शिकली तर ती पूर्ण घराला शहाणं करते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.